तर काही दिवसांपूर्वी पुण्यातील मंदिरामध्ये माथेफिरू तरुणानं केलेल्या कृत्यानंतर मुस्लिम कुटुंबांवर बहिष्कार टाकण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येतोय. अनेक मुस्लिम कुटुंबांना भाड्याची घरं मिळत नसल्याचा आरोप People's Union for Civil Liberties संघटनेनं केलाय. मूळचं उत्तर प्रदेशमधील शेख कुटुंब काही दशकांपूर्वी पुण्यात स्थायिक झालं. 24 सदस्यांचं कुटुंब असलेल्या रिजवान शेखनं बेकरीमध्ये कामाला ठेवलेल्या मुलाच्या कृत्यामुळे तर उपासमारीची वेळ आली आहे. गावात 30 वर्ष वास्तव्य करूनही गावकऱ्यांनी त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकलाय. गावकऱ्यांच्या रोषाला त्यांना रोजच तोंड द्यावं लागतंय. रोज येणाऱ्या अडचणींचा सामना करत जीवन जगत असलेल्या या शेख कुटुंबाशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पुण्याच्या मुळशी तालुक्यातील पौड गावामध्ये 2 मेला एक दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेनंतर एका विशिष्ट समाजावरतीच गावकऱ्यांनी आर्थिक बहिष्कार टाकलाय. नक्की काय हे प्रकरण हे जाणून घेणार आहोत आणि ज्या कुटुंबाला या आर्थिक बहिष्काराला सामोरे जावं लागतंय ते शेख कुटुंबे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नक्की घटना काय होती. माझ्यासोबत रिजवान शेख आहेत. काय सांगाल, नक्की घटना काय होती आणि
घटना काय घडली होती, आम्ही तर गावाला गेलो होतो, आमच्या मुलीचं लग्न होतं. आम्हाला तर इथं माहिती नव्हतं काय घटना घडली काय नाही. आम्हाला फोन आला होता रात्रीचा 11 वाजता की इथं असं असं घटना घडली आहे, कुणीतरी असं असं मंदिरात काहीतरी केलेले आहे. तर आम्ही म्हणलं झालं असेल तिथं काहीतरी झालं असेल थोडंफार, आपल्याला माहिती नव्हतं काय झालेलं आहे काय नाही. ते नंतर सकाळी आमचं मेवण्याला फोन आला, रात्रीचाच फोन आला होता माझा. मी ह्यांनी मेवण्याने सांगितलं होतं बाबा असं असं घटना घडलेली आहे. ते नंतर आम्ही आमचा लग्नाचा कार्यक्रम चालू होता, आमचं असं काही विचार आपण केलं नाही. ते नंतर जे बेकरी आपण देऊन गेलो होतो दुसऱ्याला, मग त्यांना बोललो होतो की बाबा 10-12 दिवस तुम्ही थांबा इथं बेकरीवर. मग त्या हां चालवायला माझी कामगार ठेवला होता.
अच्छा, तुम्ही चालवायला बेकरी दिली, कामगार ठेवलं.
हां, त्याचा फोन आला मला सकाळी, म्हणलं असं असं झालेलं आहे.
हां, अच्छा.
म्हणलं काय झालं, म्हणलं असं असं ते चान्स आहे कोणतरी आहे ते नवसाद असं असं त्यांनी केलेले आहे. म्हणलं असं असं केलेलं आहे तर तुम्ही पोलिसामध्ये जावा, कंप्लेंट त्याच्या नावाची द्या, आपला काही संबंध नाही आहे.
अच्छा, तुमचा काही संबंध नाही, तुम्ही गावाला होता.
हां, आमचा काही संबंध नाही आहे आणि तुम्ही हां आमचा काही संबंध नाही आहे.
नाही, आम्ही गावाच्या विरोधात जाऊ शकत नाही.
तिला सजा मिळायला पाहिजे. वाटलं तर आम्ही तिथं पाहिजे होतो, आम्ही सगळं लिहून देणार होतो की बाबा हे लोकाला हां हां की हे लोकाला आहे ना कडीसे कडी सजा व्हायला पाहिजे.
अच्छा, तुम्ही फिर्याद दिली असती, तुम्ही असता तर. अच्छा.
आणि जे असं करतो ना कुठला पण धर्म असू दो, त्यांना कडीसे कडी सजा व्हायलाच पाहिजे.
एका कामगाराच्या चुकीमुळे तुमच्या कुटुंबावरती ही वेळ आली.
चुकी कामगाराची, पण भुगतावं तुम्हाला लागतंय. काय त्रासाला तुम्हाला सामोरे जावं लागतं? गावकरी काय म्हणतात?
गावामध्ये कसं आम्ही दूध टाकत होतो, मी तर मला म्हणले ते दूध टाकू नका तू, गावात पोळमध्ये दिसायचं नाही. दोन चारच जण आहे पोळमधले, बाकी सगळं नाही, सगळे चांगले लोक, चांगले पण नाही, लई चांगले लोक आहे. मला इथे दूध टाकायचं नाही. तो मी म्हणलं चालेल बाबा, नाही टाकत. तो माझा एक म्हणजे मला लँड दिलेली त्यांनी, भाड्याने लँड दिलेली, त्याला पण लई त्रास दिला त्यांनी.
किती वर्षापासून तुम्ही दूध टाकता?
4 वर्ष आलं मला आता दूध टाकतो मी इथे. मग पोळमध्ये दूध टाकायचं मला बंद करायला लावलं त्यांनी, मला पोळमध्ये दूध टाकायचं नाही तू. मग मी मुळशी साईडला टाकत होतो वरती दूध, मग तिथे वरती टाकतो मुळशीला मी.
अच्छा, अजून तुम्ही मुळशीला टाकता, पण पौड गावात टाकत नाही. पौड गावात किती ठिकाणी टाकत होता तुम्ही?
पोळगाव मी टाकत होतो, 8 ठिकाणी टाकत होतो, 3 ठिकाणी बंद करायला लावलं मला.
3 ठिकाणी. भाजी द्यायला पासून तुम्हाला रोखलं होतं, भाजी तुम्हाला घेऊ दिली ना त्यांनी?
नहीं दिले भाजी, लेकिन वो क्या बोलने लगे, क्या बोले यहाँ पर क्यों रुके हुए हैं तुम लोग, क्यों आए तुम लोग, क्यों नहीं गए यहाँ से? मैं बोलने लगी यहाँ हमारा सब कुछ है, खुद का है। तो वो बोलने लगे कि यहाँ पे नहीं रुकने का, जहाँ से आए ना वहाँ पे जाने का। फिर हमारा मेरा भाई वहाँ पे लेके जाता, प्रेमगुट से भाजी बीजी लेकर आते, यहाँ से यहाँ पर नहीं जाते, प्रेमगुट नहीं, यहाँ से पौड़ से नहीं लेते।
म्हणजे पौड गावातून तुम्ही भाजी घेत नाही, बाहेरून भाजी आणताय.
नहीं, हाँ बाहर से लेते।
अच्छा.
बोले यहाँ पर रहने रहने का नहीं, बेचने का और अपना जाने का यहाँ से निकल के।
तर ही सर्व घटना घडली, त्याच्यानंतर तुम्ही पोलिसांमध्ये काय तक्रार वगैरे किंवा काय अर्ज वगैरे दिला की बाबा आम्हाला अशा प्रकारे वागवलं जाते, किंवा कोणाकडे काय गेले होते का तुम्ही?
आम्ही हे बघा कमी कमी 7-8 ठिकाणावर गेलो.
अच्छा, हां.
इथे तर आपलं काय पोलीस चौकीमध्ये पण लिहून दिलं होतं का बाबा आम्हाला बेकरी चालू करायची परवानगी तुम्ही दे. ग्रामपंचायतमध्ये पण हां हां,
बेकरी चालू करण्यासाठी तुम्ही परवानगी मागायला गेला होता? हां.
ग्रामपंचायतला पण मागितली.
ग्रामपंचायतला पण मागितली होती आम्ही परवानगी. ते म्हणलं थोडे दिवस थांबा, मग तुम्हाला आपण करू काहीतरी, थोडे दिवस थांबा, थोडे. ते काय आपल्याला परवानगी काही दिली नाही आत्तापर्यंत, आपल्याला काही परवानगी दिली नाही. त्यानंतर आमची एक संघटना असती, व्यापारी संघटना.
अच्छा, व्यापारी संघटना. हां.
हां, मी ते मुद्दा तिथे ठेवला, बाबा असं असं आम्ही बेघर झालो, आमचं रोजगार नाही, काय नाही, आम्हाला जे होता ते हातातून गेलं. आता आमच्या घरात तुम्ही बघा खायला काय नाही आहे. आता पोरं शाळा झाली, त्यांना विचारा, त्यांना फी फी भरायला पैसे नाही आहे. आज माझे 3 महिन्याचं बिल आलेले आहे, लाईट बिल, ते लाईट बिल भरायला पैसे नाही आहे.
एका कामगाराच्या मुलामुळं त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली. आता स्थानिक गावकरी, प्रशासन यांच्या मध्यस्थीनंतरच या शेख कुटुंबियांचा उदरनिर्वाह पुन्हा सुरू होऊ शकतो. NDTV मराठीच्या माध्यमातून आम्ही हीच विनंती करतोय, यांचा उदरनिर्वाह पुन्हा सुरू व्हावा आणि यांच्यावरती उपासमारीची वेळ येऊ नये, हीच काय ती अपेक्षा. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह सूरज कसबे, NDTV Marathi, Paud, Pune.